मराठा आरक्षण मागणीसाठी पुन्हा उपोषणासाठी बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती चिंताजनक असल्याने सकल मराठा समाजाने महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. त्याला नायगाव शहरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून सकाळपासूनच नायगाव शहरातील बाजारपेठ कडकडीत बंद ठेवण्यात आल्या होत्या. यात सर्व सकल मराठा समाज आणि व्यापारी बांधवांनी सहभाग नोंदवत रस्त्यावर उतरून बंदला समर्थन दिले. नांदेड जिल्हा प्रतिनिधी शिवाजी कुंटुरकर, Shivshahi News, नायगाव.
सर्वप्रथम महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना सूचना, आपण लाखोच्या संख्येने आता आजपासून तर जमाय सुरू झालोत. आपण आज शांततेत कडकडीत बंद ठेवलं आहे, पण आज जर मनोज दादा जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर उद्यापासून आपल्याला काय करायचं त्या आंतरवाली सराटीतून निरोप येईल आणि त्याच निरोपाप्रमाणे आपण सर्वांनी आंदोलनाची दिशा आणि ध्येय धोरणे ठरवायचे आहेत. यासाठी संपूर्ण समाज बांधवांनी कुणीही घरात न राहता सर्वांनी समाजासाठी रस्त्यावर या.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.